राजा असून राज्याचा उपभोग नाही घेतला. प्रचंड आणि धाडस तर प्रचंड. काय अहो, अफजल खानाला मारणं सोपी गोष्ट. बरं, अफजल खानाला मारणं, तिकडे शाहिस्ते खानाला तिथंच जाऊन मारणं, आग्र्याच्या भेटीला नऊ वर्षाच्या शंभूबाळाला घेऊन जाणं हे कमी धाडस होतं का? कोण नेली हो लेकरू तिकडं? का त्यानं बघितलं पाहिजे, त्यानं शिकलं पाहिजे, त्याला रक्षण करायचं हे, त्याला रक्षण हे आपलं नवच, आपलं नाहीच, हे स्वराज्य आहे, पण त्याला राखायचं आहे. बोलतो धाडस, कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व विकत घेता येत नाही. धाडस, आत्मविश्वास, वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व या गोष्टी विकत घेता येत नाहीत. आत्मविश्वास विकत घेता येतो का? होय, भेटतो का इथं जतमध्ये कुठं एखादी आत्मविश्वासाची गोळी भेटते का मेडिकलवर कुठं? असं म्हणतो का आपण मेडिकलवाले दादा मला आत्मविश्वासाची गोळी द्या, या दोन महिन्याचा आत्मविश्वास लयच कमी झालाय. असं इंजेक्शन आहे का आत्मविश्वासाचं? स्वतः निर्माण करावं लागतो. धाडस, धाडस विकत भेटतं का? होय, जतमध्ये आहे का कुठं बाजारात धाडस विकत भेटतं का? धाडस, धाडस देणारं असं कुठलं दुकान आहे का? त्या बघा, त्या बघा, मी लय पोरं बघितले, पण तुमच्यासारखे ताट बसलेले पोरं कुठं? त्या बघा, त्या बघा, त्या बघा. मी मी ऐका नाही, आता आठवलं मला थोडं धाडसावरून. मी मुलगी बघायला गेलतो. सांगू का? का नको सांगायचं? जाऊ द्या, जाऊ द्या, नकोच आता. सांगायचं का? सांगू? डी एडला होतो, डी एडला मी, बी एडच्या आधी मुलगी बघायला गेलो मी. सर बसले सर, ते तवा डी एडचे लय भारी दिवस होते बरं का, दोन हजार पाच सहाला. म्हणजे तवा डी एडला पोरग लागलं म्हणलं की त्याला स्थळं यायचे, ठेपे यायचे त्याला. ठेपे कधी ना तुम्हाला स्थळ, पाहुण्याचा फोन यायचा त्याला. कशाला? हा बाबा लगीन. ते दोन हजार पाच सहाची गोष्ट आहे. मी डी एडला लागलो म्हणलं की मला फोन यायला लागले बाबा. तेव्हा नुकताच फोन आलेला नोकियाचा, डबल सिक्स डबल झिरो सोळा ते काय सोळाशे पन्नास अकरा अकरा तो अकराशे. मला फोन आला घरी वडिलाचा, गावाकडे येतोस का म्हणून. म्हणलं का? तुला मुलगी बघायला जायचंय. मी मित्राला सांगितलं लगेच, अरे ते गावाकडला फोन आलाय आणि मला मुलगी बघायला बोलवलंय. माझा मित्र मला काय म्हणला, अ गावाकडली करू नको म्हणला, आता आता हिकडचीच मुलगी कर म्हणला, शिकलेली, डी एड झालेली, म्हणजे तिचा पन्नास हजार तुझा पन्नास हजार, एक लाखाच्या घरात जाशील. तवा पन्नास हजार, आता असेच एक लाखाच्या घरात गेलेत.
मी घेतला निर्णय, इकडची पोरगी करायची, कुठली कॉलेज कडलीच. मग आम्ही मुलगी बघायला चाललो. माझा मित्र आला, त्याची गाडी घेतली उशनी. उशनी कळती ना, त्यात काही पेट्रोल टाकलं, काही रॉकेल टाकलं, सुरू केली. दुसरा मित्र मागं बसला, मी मधी बसलो. आम्ही तिघं जण चाललो. चौथा मधीच आला. कुठं निघालास? म्हणलं मुलगी बघायला. काय राव, इतका जवळचा मित्र असू सांगितलं नाहीस. म्हणलं बस करू ॲडजस्ट. आम्ही चौघ जण बसलो. गाडी काही जाताना तीस चाळीस किलोमीटर जायचं होतं. वाटात दोन तीन बाऱ्या बंद पडली. ढकलीत चलवीत ढकलीत चलवीत कस तरी पोरीच्या दारापुढे गेलो. वाटानं त्यानं सांगितलं मला, तू एक काम कर, तू स्वतः काहीतरी बोल. म्हणलं नाही हो, मला बोलता येत नाही, म्हणजे मी नाही बोलणार, मला धाडस नाही. म्हणलं विषय इथं आलाय, मला काही डेअरिंग नाही. म्हणलं तूच बोल. बरं तो चांगला बोलायचा तेव्हा, भाषणं बिषणं करायचं कॉलेजला. त्याला म्हणलं सगळा बायोडाटा तू विचारून घे. तो मला पण एक काम कर ना, मी सगळं विचारतो पण तू एखादा तरी शब्द बोलला पाहिजेस काही ना काही, तुला पोरगी बघायची. म्हणलं मला सांग मी काय बोलू. त्यानं मला सांगितलं तू असं विचार, तुमचं शिक्षण झालं का, शिक्षण झालं का एवढं विचार. मी ते पाठच केलं, शिक्षण झालं का, शिक्षण झालं का, शिक्षण झालं का. बरं मी भीत होतो तवा, मी पाठच केलं ते, शिक्षण झालं का, शिक्षण झालं का, शिक्षण झालं का, शिक्षण झालं का. गाडी अशी दारात गेली, मधी बैठकीत गेलो आम्ही आणि मुलगी आली, ते एक पंचपाळ, आणखीन काय असतं रे पुरवते, हा तांब्या, ते पाणी, ते पंचपाळ असं येऊन बसली पोरगी अशी पुढं, ते लोटा पाण्याचा, ते पंचपाळ ते घेऊन अशी पुढं बसली पोरगी. ते माझ्या मित्रानं अशी चौकशी केली त्या पोरीची व्यवस्थित दहा पंधरा मिनिटं जणू आरोपीची चौकशी करायला. पण मला बोलायचं होतं ना शेवटी, आणि मला काय म्हणायचं होतं, शिक्षण झालं का. मी भेलो ना तिथं, माझी डेअरिंगच होय ना, मी थरथर थरथर कापत बोललो, तुमचं लग्न झालंय का? पण तवा ठरवलं, अरे रे आता इथं पुढं काय झालं सांगत नाही, सगळं सगळं इथं नाही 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 पुढं सांगायसारखं बी नाही, सांगणार बी नाही. पण तवा ठरवलं, गड्या हो माझ्या धाडस आलंच पाहिजे, मी तर बोलणारच, पण उभ्या महाराष्ट्रामध्ये बोलावं कसं याचं ट्रेनिंग मी देणार. आज ते सुरू आहे.
सर, जाधव सर, माणसानं भाषणात भाषण कसं रंगवावं याचं सगळ्यात मोठं महाराष्ट्रातलं ट्रेनिंग माझं आहे, याचा मला अभिमान आहे. आत्ता इथे पुस्तक आहे माझ्याकडं, वक्तृत्वाची साधना. सरनी मागितलं, सरांनी घरपोच इथं काही लोकांनी पुस्तक मागवलंय. आमच्या नितीन सरांनी मागितलंय, बदडे सरांनी मागितलं, इकडं सरांनी मागितलेलं पुस्तक. ते त्या पुस्तकात आयते भाषणं तयार आहे. सगळ्या प्रकारचे भाषणं एकाच पुस्तकात, असं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. म्हणजे कोणते भाषणं? वाढदिवसाचं भाषण, लग्न समारंभातलं भाषण, दशक्रियाचं भाषण, अंत्यविधीचं भाषण सुद्धा आहे त्यात. म्हणजे तुम्ही ते भाषण वाचायचं, मस्तपैकी पाठ करायचं आणि वाटच बघायची कोण कवा मरतय. दुसरं एक नवीनच पुस्तक आलं माझं, असे घडवा तुमच्या मुलांना. लक्षात ठेवा आई, खास तुमच्यासाठी पुस्तक आहे. म्हणजे माता पालकासाठी, आई वडिलांसाठी हे पुस्तक आहे. सगळा भार शिक्षकावर नाही टाकून द्यायचा. पोरांना घडवा, पोरं घडवणं आपल्या बी हातात आहे. पुस्तकात असे घडवा तुमच्या मुलांना नावाचं पुस्तक आहे. ते पुस्तक सुद्धा इथं गाडीमध्ये आहे, गाडीमध्ये पुस्तक आणलेत मी सोबत. मुलांना घडवता येतं ते आईवडिलांच्याच हातात आहे. शिवबाराजे जन्माला यावेत प्रत्येकाला वाटतं, जिजाऊ जन्माला आल्या पाहिजेत, शहाजीराजे जन्माला आले पाहिजेत, तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. आणि पुढचं वाक्य बोलून जातो चलत चलत, आई तुमच्यासाठी शिवचरित्राचा आणि ज्ञानेश्वरीचा स्पर्श होऊ द्या तुमच्या बोटाला. शिवचरित्राचा आणि ज्ञानेश्वरीचा स्पर्श होऊ द्या तुमच्या बोटाला, तरच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील तुमच्या पोटाला. टीव्हीतल्या मालिका बघून, चित्रपट बघून राजा जन्माला येत नसतो. ए पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी घरातली बाई स्वयंपाक करायची, बाहेरची बाई नाचायची. पूर्वीच्या काळी घरातली बाई स्वयंपाक करायची, बाहेरची नाचायची. आता बाहेरची बाई स्वयंपाक करतील, घरची नाचती. आपण चाललोय कुठं? ए आणि म्हणून आज संस्काराची गरज आहे. तुम्हाला बिघडवणारे मोठे झाले, बिघडवणाऱ्याचे मुंबई सारख्या मेट्रो सिटीला बंगले आहेत, घडवणाऱ्याचे बंगले नाही. हे आजच्या व्याख्यानातून घेऊन जा. प्रबोधन करणाऱ्याचे बंगले नाहीत, बंगले बिघडवणाऱ्याचे. जंगली रमी पे आई ना महाराज, महाराजाला बी या म्हणतोय. फाश्या घेतल्यात लोकांनी, फाश्या. आणि तुमचे आदर्श ते, तुमचे आदर्श, तुमचे प्रेरणास्थान ते का असावा माझ्या प्रेरणास्त्रोत राजा. सर्वास पळतास नावनी आहे.
हे राज्य व्हावं हे तो स्त्रींची इच्छा आहे, जिजाऊ मासाहेबांची इच्छा आहे. हे राज्य निर्माण व्हावं त्यासाठी उभी हयात भर झिजलाय माझा राजा. ए मरायला कोणी कुणासाठी तयार नाही, कोणी कुणासाठी मरत नसतं.